नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. तर आज आणि एक छानशी रीडिंग घेऊन आले तुमच्यासाठी. आंबट गोड असं प्रेमाचं नातं आहे तुमचं, म्हणूनच स्वामी तुमच्या नात्याला आशीर्वाद देत आहेत. आणि तुमचं जे नातं आहे त्यामध्ये थोडासा खट्टा मिठा असं हे आहे. वैवाहिक तुमच्या ज्या नात्याला जे आहे, तुमचं जे प्रेमाचं नातं आहे त्या नात्यामध्ये एक गोडवा आहे आणि त्या गोडव्यामध्ये कधी रुसवे फुगवे आणि फुललेलं असं तुमचं नातं आहे. आणि त्या नात्यामध्ये तुम्ही परमेश्वराला जे आशीर्वाद देताय, परमेश्वराकडून जे आशीर्वाद एक्सेप्ट करताय, जे घेताय, तुमचं नातं प्रफुल्लित होण्यासाठी किंवा त्यात अजून तजेलदारपणा किंवा अजून ते यशस्वी बनण्यासाठी जे आशीर्वाद घेताय, जे कष्ट तुम्ही करताय, जे करताय, त्याचे सगळं प्रतिफळ जे आहे ते स्वामी तुम्हाला देतात, ब्लेसिंग तुम्हाला देत आहेत ते. तर तुमच्या नात्याला असं कोणतं ब्लेसिंग्स आहेत, जे आशीर्वाद आहेत ह्या आंबटगोड नात्याला स्वामींचे, ते आपण बघूया या रिडिंगमधून. आणि thank you so much. तुमच्या आंबट गोड अशा प्रेमाचं नातं आहे तुमचं, म्हणूनच स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. Thank you so much. King of swords, आंबट गोड असं प्रेमाचं नातं आहे तुमचं. मी असं सांगितलं पहिले, असा विषयच हे झाला. आणि आंबट गोड असा ही किंग ऑफ सॉर्ट्स म्हणजे तुमच्या नात्यामध्ये असेल तुमचा इथं मला एका फेमिनाईन एनर्जी इथं हे होते, म्हणजे एका स्त्रीची एनर्जी मला पिक होते की तुम्ही तुमच्या नात्यासाठी खूप मोठा स्टँड घेता किंवा तुमच्या फॅमिली असू दे, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या परिवारामध्ये तुमचं नातं घट्ट करण्यासाठी, त्यातला प्रेम, त्यातलं जिव्हाळा राखून ठेवण्यासाठी आणि सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी एक मोठा वाटा तुमचा आहे. आणि त्याच्यावर कोणाचाही त्याच्यावर काही हे झालं तरी ती पहिल्या जे त्याचं रक्षण करण्यासाठी किंवा दुर्गांसारखी अशी तुमची जी भूमिका असते की सर्वांना हे करण्यासाठी पुढं तुम्ही असता, असं इथं हे आहे. आणि तुमचं जे नातं आहे त्या नात्यामध्ये कितीही हे झालं, तुमच्या वैवाहिक नात्यामध्ये किंवा प्रेमाच्या नात्यामध्ये तुमचं कितीही एकमेकांचं पटलं नाही किंवा काही गोष्टींमध्ये दुरावा निर्माण झाला, काही गोष्टींमध्ये अडचणी आल्या, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या जोडीदाराला प्रोटेक्शन करण्यासाठी सदैव तयार असता. कारण त्यांना तुम्ही प्रोटेक्ट करता कोणत्याही अशा एनर्जीजपासून, निगेटिव्ह एनर्जीजपासून किंवा अशा लोकांपासून ज्यांना तुमच्या नात्यांमध्ये कटुता आणतायत किंवा काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळं तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न करतात, तर तिथं तुम्ही असा स्टँड घेताय की तो स्टँड म्हणजे तुम्ही तिथून हेच करत नाही, म्हणजे तिथं तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या अगोदर तुम्ही तिथं उभे असता, असा तुमचं एक आवरा आहे. आणि ज्यांची मी एनर्जी पिक करते त्यांचा खरंच खूप छान पर्सनॅलिटी आहे. आणि तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या परिवारच्या जबाबदाऱ्या असतील, जे काही अडीअडचणी असतील, संकट असतील किंवा काहीही असेल, त्यामध्ये पहिला जो काही कार्यभार असतो किंवा पहिला जो वाटा असतो तो तुमचाच असते आणि त्यामध्ये तुम्ही अगदी हिरिरीने पुढं जाऊन त्या संरक्षण देण्याचं जे कार्य आहे ते तुम्ही करताय. म्हणूनच स्वामी तुम्हाला तुमच्या नात्याला आशीर्वाद देत आहेत, कारण प्रेमानं बांधलेलं असं तुमचं नातं आहे. तुम्ही हे प्रत्येक नात्यामध्ये असतं, पण हे बाजूला सारून ज्यावेळी भूमिका कर्तव्याची असते किंवा कार्याची असते, प्रेमाची असते, त्यावेळेला तुम्ही एकत्र येऊन त्या गोष्टी पुढं नेता किंवा तुमच्या बोलण्याने, तुमच्या एकत्रित बोलण्याने, विचाराने त्या प्रश्नांवर तुम्ही मार्ग काढता. असं इथं हे हा असा मेसेज आहे. मला पण मेसेज कनेक्ट झाला. Thank you so much. Two of cups बघा, <laughs> हा मला रिडिंगचा विषयच हा आलेला. आणि टू ऑफ कप्स जे आहे म्हणजे तुमच्या नात्यात विरघळून गेलेले आहे वैवाहिक तुमच्या नात्यांमध्ये असे सुद्धा इथं मला वैवाहिक हे आहे एनर्जी फील होते की ज्यांचं नातं खूप हे पुढं गेलेलं आहे. म्हणजे विवाहाला खूप वर्ष झालेत, म्हणजे खूप असे 25 झाली असेल, 25 वर्ष झाली असतील, 30 वर्ष झाली असतील, 40 वर्ष झाली असतील, पण ते नातं तेवढ्याच प्रेमाने आणि तेवढ्याच मायेने टिकून आहे. तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातली आतुरता, तुमच्यातली माया, तुमच्या परिवाराला एकत्रित ठेवण्याची तुमची जिद्द, तुमचं सर्वांवरचं प्रेम, काही गोष्टी झाल्या तरी दुर्लक्षित करून पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करायची तुमची उमेद ती तुमच्यामध्ये आहे. कुणीही कितीही त्यामध्ये हे घालण्याचा प्रयत्न केला किंवा कोणत्याही तिसरी व्यक्ती असेल त्यांनी तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुमच्या पार्टनरचा विश्वास म्हणजे दोघांचा आहे, एकमेकांवरचा विश्वास ढळत नाही आहे. तुम्ही दोघांना एकमेकांच्या विश्वासानं धरून ठेवताय, धरून राहताय, एकमेकांवर प्रेम करताय, एकमेकांना आदर देताय आणि त्यामुळंच आयुष्यातले सगळे बरेच गोष्टी तुमच्या सॉर्ट आउट होत आहेत आणि त्या तिथपर्यंत पोहोचत नाही आहे ते जिथं लोकांना असं वाटतंय की त्या तिथं तुम्हाला त्या गोष्टींचं हे करावं असं वाटतंय, ते होतच नाही आणि होणार नाही. आणि म्हणूनच स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. कोणी कितीही तुमच्या नात्यामध्ये हे करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते नातं प्रोटेक्टेड आहे, परमेश्वरानं आशीर्वाद दिलेला आहे, ब्लेस्ड असं नातं आहे आणि त्यामुळं ते कुणीही वेगळं करू शकत नाही. आणि क्वीन ऑफ वॉन्ड्स, तुमच्या नात्यातली राणी आहात तुम्ही. बघा, तुमच्या घराची, तुमच्या कुटुंबाची एक राणी जी आहे, जी तिच्या हातात एक वॉन्ड्स आहे, तिच्या हातात जबाबदारी आहे. मी तुम्हाला इथे काय म्हटलं का स्त्रीची एनर्जी मी खूप पिक करते, जी आतुरते, खूप हे ना प्रेम करते. आणि स्त्री ही अशीच आहे जी विरघळून जाते नात्यांमध्ये, प्रेमामध्ये, तिच्या मुलांमध्ये, तिच्या संसारामध्ये रमून जाते. तिला फक्त हक्काचं तेवढंच पाहिजे असतं, एक मायेचा हात डोक्यावरून आणि मी आहे हा एक शब्दासाठी ती आसुसलेली असते. आणि तो जो शब्द आहे तो तुम्हाला मिळतोय किंवा तुमच्या नात्यामध्ये तो आहे, तो ओलावा तुमच्या नात्यामध्ये आहे, ते प्रेम तुमच्या नात्यामध्ये आहे. शिवशक्तींसारखं जे प्रेम आहे, जे एकरूप आहे, अर्धांगिनी काय आहे आणि पती आणि पत्नी यांच्यामधला जो जे नात्यातला जो प्रेमबंध आहे तो तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच तुमच्या जोडीदाराला सुद्धा तुमची जी हे आहे, एक तुमची जी जागा आहे ती स्थिर, म्हणजे तुमच्या त्याच्यासाठी त्यांनी खूप हे केलं, त्यांना खूप असं मान आहे तुमचा, तुमच्या जोडीदाराला सुद्धा. तो तुम्हाला कधी बोलून दाखवत असतील किंवा नसतील, पण तुम्ही ज्या ठिकाणी आहात, तुम्ही जे इतक्या हिरिरीने तुम्ही जी कर्तव्य, तुमची जबाबदारी, तुमचा संसार हे सगळं पेलता, सगळ्या जबाबदाऱ्या घेता, सगळ्यांना बांधून ठेवता, सर्वांवर प्रेम करता, सर्वांना धरून ठेवता आणि बरोबर संसाराचा त्यांच्या बरोबरीनं, त्यांच्या साथीनं एकमेकांबरोबर संसाराचा गाडा चालवताय. तर तिथं तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, त्यांचं खूप प्रेम आहे तुमच्यावर आणि स्वामी म्हणूनच तुम्हाला ब्लेस्ड करतात. कारण जिथं नात्यांमध्ये प्रेम आहे तिथंच भक्ती आहे, आशीर्वाद आहे आणि ते तुमच्या परिवारामध्ये आहे. आणि हे सगळं ही प्रेमाची एनर्जी इथं तुमच्या फॅमिलीमध्ये आहे, परिवारामध्ये आहे. आणि ज्यांचं प्रेम प्रेमाच्या ह्याच्यामध्ये आहे त्यांचं तर आहेच, कारण एकमेकांशिवाय एकमेकांचं आयुष्य अपूर्ण असतं. तर ते अपूर्णत्व जे काय आहे ते तुम्हाला असं हे होतं, म्हणजे तुम्ही एकत्र नसाल किंवा हे असाल तरीसुद्धा तुम्हाला ते अपूर्णत्व जाणवतं. तर ते हे जाणवणं जे आहे ते तुम्हाला एकत्र येण्यासाठी जास्त हे आहे, असं स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणूनच. कारण आतुरता जी आहे प्रेमाची, एकत्र ठेवण्याची, सर्वांवर प्रेम करण्याची, ती तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच ब्लेसिंग्स आहेत तुम्हाला. आणि तुम्ही स्टारसारखं अशी ऊर्जा तुमच्या फॅमिलीची आहे. तुमची जी ऊर्जा आहे तुमच्या परिवारामध्ये, मग तुमचे नातेवाईक असतील, आजूबाजूची माणसं असतील, शेजारी असतील, कोणीही असतील, पण तुम्ही जे स्ट्रॉंगली डिसिजन घेता, इथं मी ते सांग, तुम्ही जे डिसिजन घेता तुमच्या परिवारासाठी, मग ते कोणतेही संकट असू दे किंवा जबाबदारी असू दे, कार्यक्रम असू दे किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये हिरिरीनं जो भाग घेता, जबाबदारी घेता, सगळं पुढं होऊन स्वतःसाठी नाही दुसऱ्यांसाठी झोकून देऊन जे स्वतः हे करता सगळं, स्वतः तर त्यात रममाण होताच, पण सगळ्या जबाबदाऱ्या पेलता तुम्ही, पेलण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि ते जे घेता त्याचं कौतुक सगळ्यांना आहे. आणि म्हणूनच अशी एक ब्लेस्ड अशी फॅमिली तुमची आहे, परिवार तुमचा आहे, स्टारसारखा हे आहे, उजळून निघताय तुम्ही आणि तुमचं नातंसुद्धा तसंच आहे. म्हणून ह्या आंबट गोड नात्याचं असं हे आहे, म्हणजे खूप चमक आहे तुमच्या नात्यामध्ये खूप चमक आहे. आणि त्याच्या म्हणूनच तुम्ही आता तुमच्या नात्याला स्वामी आशीर्वाद देत आहेत. कुठंतरी प्रेमाची जिथं खरंच तुम्हाला एका रिलॅक्सेशनची, विश्रांतीची एक गरज आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराला देण्याचा जो वेळ म्हणजे कर्तव्य, जबाबदाऱ्या आणि ह्या सगळ्यांमधून स्वतःसाठी तुम्हाला जो वेळ मिळाला नाही आहे किंवा तुमच्या जोडीदाराला देण्यासाठी जो वेळ मिळाला नाही किंवा त्या ह्याच्यामध्ये त्या हे सगळं करत असताना एक उसंत जी हवी होती त्या उसंत त्याची जी तुम्ही वाट बघत होता ती स्वामी तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत. आणि हे प्रेमाळ <laughs> thank you so much. The Empress, किती छान छान अशी कार्ड्स आहेत की नाही. The empress म्हणजे बघा तुमच्या, मी तेच म्हटलं, ज्या प्रेमाचे उसंत जी पाहिजे होती, जी रिलॅक्सेशन पाहिजे होतं, जी विश्रांती पाहिजे होती तुमच्या नात्यामध्ये कुठंतरी हातात हात असणं हे किती महत्त्वाचं हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. आणि हा तुमच्या आंबट गोड अशा ह्या नात्याचा एक घट्ट असं एक विण तुमची जी आहे प्रेमाची ती इथं बसते. आणि एक उदाहरण जे आहे प्रेमाचं उदाहरण असं तुमचं नातं आहे आणि त्याला म्हणूनच स्वामी आशीर्वाद देतात. कारण ब्लेसिंग्स हे आहेत की तुम्हाला तुम्ही उदाहरण आहात, कारण तुमच्याकडं बघून इतरांना असं छान वाटतं की असं नातं असावं, असं प्रेम असावं, अशी जोडी असावी, असं तुमच्याकडं बघून वाटतंय. असं इतकी ब्लेस्ड नातं तुमचं आहे आणि इतकं छान प्रेम तुमचं आहे. आणि कर्मा रिलीजिंग बघा, मी तर ते म्हणलं तुम्हाला आंबट गोड असं नातं आहे. खूप कार्मिक पॅटर्न तुमच्या आयुष्यात झाले, खूप सारा त्रास तुम्हाला झाला, काही अशा गोष्टी झाल्या, घटना असतील, काही संकट असतील, काही अशा न हे करणाऱ्या अशा काही गोष्टी आयुष्यात घडतात, संकट येतात, पण त्यातसुद्धा तुम्ही ठामपणे तुमच्या जोडीदाराच्या पाठीशी राहिला, त्याच्याबरोबर राहिला आणि तुमच्या परिवाराला संरक्षित केला. मग कोणता असू दे, फायनान्शियली प्रॉब्लेम्स असू देत किंवा कोणतेही हेल्थचे प्रॉब्लेम्स असू देत किंवा काही जे जे काही प्रॉब्लेम्स येतील तिथं असं दुर्गेसारखा अवतार घेऊन दुर्गा अशी तुम्ही पुढं उभे राहिलाय, ठामपणे उभे राहिलाय. म्हणूनच या सगळ्या कार्मिक ह्याच्यामधून सुद्धा तुमच्या जोडीदाराला तुम्ही बाहेर काढले. कितीही हे असू दे, पण त्यांची साथ तुम्ही, संकट आली, त्या लॉस झाला, फेल्युअर आलं, काही झालं तरी सुद्धा तुम्ही तुमच्या जोडीदाराची साथ सोडली नाही आहे. कारण राग, वाद विवाद, राग ह्याच्यामुळं नातं तोडण्यापेक्षा त्याला संधी देऊन आणि त्याचं अजून प्रेम उत्पन्न कसं होईल आणि कसं छान आपलं नातं फुलेल ह्याकडं तुमचं जास्त हे आहे. म्हणूनच स्वामी तुम्हाला ब्लेस्ड करतात. मी काय म्हणलं, महादुर्गांसारखी अशी ही आहे, ही रणरागिणीसारखी अशी आहे, जी खूप प्रेम करते ती आपल्या नात्यांवर, आपल्या घरावर, आपल्या परिवारावर, आपल्या मुलांवर आणि जोडीदारावर प्रेम करताय. म्हणूनच हे नातं फुलतंय.
Thank you. <laughs> मी काय म्हटलं, शिवशक्तींसारखी असं आहे हे नातं. हे नातं जे आहे जशी दुर्गांसारखी अशी प्रेममय आहात. जिथं गरज लागली तिथं माया आहे, प्रेम आहे, मातृत्व आहे. आणि जिथं खरंच असा अवतार आहे, जिथं संकट किंवा काहीही आपल्या परिवारावर मुलांवर येते ना, तिथं दुर्गेसारखा असा अवतार तुम्ही घेताय Mahakali ंसारखा, की समोर कुणी उभी राहायची बिशाद नाही, असा तुमचा अवतार होते. आणि ह्या सगळ्या तुमच्या ही जी रूपं आहेत, ही जी श्री दुर्गांसारखं जे रूप तुमचं आहे किंवा ही जी रूपं आहेत, ह्या रूपाला तुम्हाला खूप तुम्ही त्याच्यामुळं हे होत आहे तुमच्या नात्यांमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये खूप ब्लेस्ड असं एक हे आहे. म्हणजे सगळ्यांचं लक्ष जरी झालं तरी ते तुमच्यावर जात असेल, अशी सुद्धा इथे एनर्जी आहे की ती आहे ना, ती आहे किंवा ती दोघं आहेत तर हे हां ठीक आहे, असं अशी एक तुमची इमेज तयार झाली आहे तुमच्या फॅमिलीमध्ये. जर कुणाची मी एनर्जी पिक करते माहीत नाही, पण खूप छान आणि खूप प्रेमळ अशी एनर्जी आहे आणि अशीच ही शिवशक्तींसारखीच एनर्जी आहे जी खूप ब्लेस्ड आहे. आणि हॅट्सऑफ तुमच्या ह्या नात्याला. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि बघा तुमचं जे आवरा आहे, तुमचं जे नटणं आहे किंवा तुमचं जे सौंदर्य आहे, तुमचं जे दिसणं आहे ते तुमच्या जोडीदाराला खूप भावतं. तुमच्या परिवाराला सुद्धा त्या ह्याच्यामध्ये म्हणजे कितीही हे झालं तरीसुद्धा स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःसाठी छान आवरणं, नटणं आणि छान सगळे कार्यक्रम असतील, मग जे आध्यात्मिक तुमचे जे काही असतील घरात घरचे सण समारंभ काही असतील त्या सगळ्यामध्ये उत्साहाने आनंदाने कितीही काम असलं तरीसुद्धा चेहऱ्यावरचा तुमचा जो आनंद आहे तसा सदैव टिकून असतो. हसत उल्हासित नेहमी तुम्ही असता आणि त्यामुळेच स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की ही ऊर्जा तुमची तशीच, जशी तुमची ऊर्जा आहे त्या ऊर्जेमध्ये अजून ते वाढ करतात आणि अजून तुम्हाला ते ब्लेसिंग्स देत आहेत. बघा ही स्ट्रेंथ, अजून तुमची स्ट्रेंथ वाढते आणि स्वामी तुमच्यातली स्ट्रेंथ वाढवत आहेत. ही अशी स्ट्रेंथ आहे जी तुमच्या नात्याला खूप छान असं शक्ती जी आहे, तुमच्या नात्याला जी शक्ती आहे, तुमचं नातं जे दृढ आहे ते तुमच्या एकमेकांच्या विश्वासाने, एकमेकांचा जो आदर आहे, नात्याबद्दलचा जो आदर आहे, प्रेम आहे, कुणीही कितीही खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा स्वतः आपल्या नात्यावरचा विश्वास न ढळू देता तुम्ही प्रायोरिटीने तुमच्या परिवाराला, तुमच्या नात्याला वेळ देता. त्यातनं तुमचा जो जो मार्ग आहे तो मार्ग तुम्ही काढण्याचा प्रयत्न करता आणि पुढं जाता. म्हणूनच स्वामी तुमच्यावर प्रसन्न आहेत, तुमच्यावर आशीर्वाद देतात की तुमच्या नात्याला अजून ते ब्लेस्ड करतायत. आणि अशी ही दुर्गेसारखी अशी छान एनर्जी आहे, तुमच्यातली ज्वाला जी आहे, जी स्ट्रेंथ आहे ते बघा तुम्ही सोडून देता, माफ करता. झालं ना, एखादी चूक घडली असेल ठीक आहे, सांगून किंवा एखाद्या वेळेस थोडंसं कटुता अशी येते, आंबट गोड मी म्हटलंय ना, असं नातं तुमचं आहे. रुसवे फुगवे पण त्यातून माफ करून तुम्ही पुढे जाता. टोकाचा निर्णय तुम्ही घेतला नाही कधीच आणि घेत नाही आहे, म्हणूनच तुमचं नातं हे टिकलंय आणि टिकतंय. आणि उदाहरण आहात तुम्ही, मी तुम्हाला तेच म्हणलं इथं उदाहरण आहात. टिकवणं सोपं असतं, तोडणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. आणि ती जी भूमिका आहे ते तुम्ही करताय आणि ते टिकवताय. टिकवायचं म्हणजे असं काही नाही आहे, प्रेम असेल तर सगळं टिकतं. ते प्रेम शोधता तुम्ही, ते चुका काढण्यापेक्षा किंवा हे करण्यापेक्षा तुम्ही त्यातला प्रेमाचा ओलावा उघडकीस आणताय, बाहेर आणताय. प्रेमाचं तुमच्या आधाराचे शब्द असतील, दिलेला आधार असेल, डोक्यावर फिरवलेला हात असेल, मायेचे दोन शब्द असतील, ते त्यावेळी तुमच्या लक्षात येतात आणि तुम्हाला सहजपणे तुम्ही तुमच्या नात्या मग तुमच्या जोडीदाराला माफ करून जाताय आणि मग ते तुमचं नातं फुलतं. असं हे आंबट गोड नातं आहे. कार्ड्स दोन आहेत. Thank you. आणि हे बघा, हे अपॉर्च्युनिटी आणि फ्रीडम आहे. तुमच्या नात्यामध्ये तुम्हाला फ्रीडम आहे, आनंद असं स्वातंत्र्य आहे. मी तुम्हाला इथं काय म्हणलं, आता थोडीशी उसंत तुम्हाला घ्यायची आहे, थोडंसं तुमच्या नात्याला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. सगळ्या जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःला कुठंतरी खूप गुंतवून घेतलं तुम्ही आणि त्यातून एक आता छोटीशी एक असं वाऱ्याची झुळूक आल्यावर कसं हे होतं, तसं तुमच्या नात्यांमध्ये एक आनंदाची लहर जशी आहे ती तुमच्या नात्यामध्ये उत्साहाची, आनंदाची, प्रेमाची लहर तुमच्या आयुष्यामध्ये येते आणि ते तुम्ही स्वीकारताय. आणि त्यामुळंच ही अपॉर्च्युनिटी, मी तेच म्हटलं, हे स्वीकारताय तुम्ही, जो आनंद, जो उत्साह, जे प्रेम तुमच्याकडे येते ते तुम्ही स्वीकारताय आणि म्हणूनच तुम्हाला असं शिवशक्तींसारखं असं प्रेम तुमच्यातून बाहेर येते. खूप प्रेमळ अशी नाजूकशी अशी सोल आहात तुम्ही. खूप छान. Thank you so much fulfilment. मी तुम्हाला पहिले इथं सांगितलं, हे जे नातं आहे ना, मला ही जी जोडी आहे ही मला अशी खूप वर्ष झाले आहेत विवाहाला आणि त्यांच्यातलं नातं जे प्रेमाचं आहे ते फील होत होतं, ती ऊर्जा मला कनेक्ट होत होती, तर ती आहे, ही फुलफिलमेंट आहे, फुल आहे, फळधार असं झालं आहे तुमचं. म्हणजे मुलं आहेत, नातवंड आहेत आणि त्यांची लग्न झाले आहेत, सुना आहेत किंवा हे असं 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 नातं मला इथं हे होते की छान आहे. म्हणजे सगळ्यांचा आनंद, सगळ्यांचं सुख आणि आपलं नातं त्या ह्याच्यामध्ये समाधान तुम्हाला वाटते. आणि हे जे समाधान आहे, हे परिवाराचं जे सुख आहे, जे स्वातंत्र्य तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे दिलं जाते, फ्रीडम दिलं जाते. आता वेळ आहे तुम्हाला तुमच्या नात्याला वेळ द्यायची किंवा तुम्ही देत देत इथंपर्यंत आलाय, पण अजून तुम्हाला आता <coughs> ते नातं प्रेमानं असं परिपक्व झालेलं आहे.
परिपक्व झालंय, त्यातलं आंबट गोड असं ते छान चवदार असं तुमचं ते नातं झालंय, फुल्ल छान असं झालंय. म्हणून शिवशक्तींचा आशीर्वाद खूप तुम्हाला आहे आणि तुम्हाला ब्लेसिंग्स दिलेले आहेत, ब्लेस्ड केले तुम्हाला, स्वामी आशीर्वाद देत आहेत तुमच्या नात्याला. अजून तुमचं नातं खूप बहरेल, फुलेल आणि त्याला आशीर्वाद सुद्धा आहेत. तर हा असा आपण इथून हे जे चॅनल मेसेज आहेत ते सुद्धा यातून बघणार आहे. बघूया काय आहे तुमच्या नात्यासाठी मेसेज. तुमच्या घरात सकारात्मक एनर्जी आहे. ब्रह्ममुहूर्तावेळी उठून ध्यान केल्यास सत्याचा दृष्टांत होईल. तर तुमच्या घरात खूप अशी सकारात्मक एनर्जी आहे, तर थोडंसं तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर पहाटे जरा उठून ध्यान असेल, मेडिटेशन असेल किंवा थोडंसं काय तुम्ही वाचत असाल, ग्रंथ वगैरे वाचत असाल, त्याचं सुद्धा पठण पारायण तुम्ही करू शकताय. हे काय कोळशाच्या खाणीतून कोहिनूर बाहेर काढण्याची वेळ आली आहे. नाही तर संकटातून, सगळ्या कार्मिक ह्याच्यातून सगळी ही दुर्गा बाहेर आलेली आहे. ही अशीच दुर्गा झालेली नाही आहे, ही बाहेर आली नाही. तिनं खूप सगळं सोसलंय म्हणून ती बाहेर आली आहे. तिला आता अनुभव आहे, खूप अनुभव आहे. आणि हा हिरा बाहेर काढायचा आहे, तर तो बाहेर काढण्याची वेळ आली आहे असं स्वामी सांगतायत. आणि तुम्हाला खूप ब्लेसिंग्स आहेत. अचानकपणे तुमच्या जवळच्याच व्यक्तीच्या मुखातून तुम्ही शोधत असलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल, विशेषतः मुलं किंवा आजी आजोबा. मी तुम्हाला काय म्हणलं, इथं ह्या एवढ्या सगळ्यामध्ये अशीच एनर्जी मला पिक होत होती की जी खूप ब्लेस्ड आहे, खूप वर्ष झाले आहेत, मुलं लग्न झालेत, मुलं झालेत, मुलांना मुलं झालेत, नातवंड आहेत आणि त्यांचं समाधान हे सगळं आणि त्या आजी आजोबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणं हे सुद्धा तुमच्या परिवाराचं सुख आहे आणि ते तुमच्या सुखात सुख मानतात, अशी एनर्जी आहे. म्हणूनच तुमच्या परिवाराला त्यांना सुखी सुद्धा तुम्ही ठेवताय, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सेलिब्रेट करताय, ते सुद्धा आनंद तुम्ही बघताय, अनुभवताय आणि त्याच फॅमिलीला हे आहे. आणि त्यांच्या तोंडून तुम्हाला एखादा शब्द, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अचानकपणे असं मिळून जाईल. काय कोणाबरोबरही वितंडवाद घालण्यात, आर्ग्यू करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. त्यांचा टाइमपास होतो, पण तुमची सकारात्मक एनर्जी आहे ती वेस्ट जाऊ शकते. कामाशी काम ठेवणे, जर जे काम आहे तुमचं त्याच्याशी तुम्ही हे ठेवायचं. जास्त कोणाशी तुमच्या परिवाराबद्दल किंवा तुमच्या फॅमिलीबद्दल तुम्हाला जास्त हे करायचं नाही आहे, म्हणजे चर्चा करत बसायची नाही आहे. तुमचे प्रश्न कसं होते, बरेच वेळा एनर्जीज अशा नसतात आणि मग सगळं हे होऊन जातं. तर आणि काय आहे, तुम्ही अन्नपूर्णा आहात, तुम्ही केलेलं अन्न ग्रहण करणं म्हणजे सौभाग्य. मी काय म्हणलं, इथं जी एनर्जी मला पिक झाली होती शी अशी दुर्गांसारखी, अन्नपूर्णेसारखी प्रेमाची अशी स्त्रीची आणि एनर्जी आहे इथं, जी खूप प्रेममय आहे आणि त्याच एनर्जीला हॅट्सऑफ. तर तुम्ही अन्नपूर्णा आहात, जे अन्न तुम्ही ग्रहण करताय, ज्या अन्नाचं तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवताय किंवा तुमच्या आराध्यांना नैवेद्य तुम्ही जे ग्रहण करताय ते छान आणि शिवशक्ती स्वामी सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला आहेत आणि तुम्ही खरंच अन्नपूर्णा आहात, म्हणूनच एवढा मोठा छान आणि असा मेसेज पिक झाला आणि ह्या अन्नपूर्णेला खरंच हॅट्स ऑफ. खूप छान असा मेसेज आला. Thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.